Pusad auto चालक मालक मित्र मंडळ व भीम टायगर ऑटो ऍम्ब्युलन्स ग्रुप तर्फे महामानवाच्या जयंतीनिमित्त पुसद शहरात निघाली भव्य ऑटो रॅली. आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पुसद शहरातील पुसद ऑटो चालक मालक मित्र मंडळ व भीम टायगर ऑटो ऍम्ब्युलन्स ग्रुप तर्फे पुसद शहरात भव्य ऑटो रॅली काढण्यात आली. धार्मिक सलोखा वृद्धिंगत व्हावा तसेच एकतेचा परिचय देण्याकरिता सदर भव्य ऑटो रॅली काढण्यात आली होती. विशेष बाब म्हणजे सदर ऑटो रॅली ही कोणत्याही पक्ष संघटनेमार्फत स्पॉन्सर केलेली नव्हती. संपूर्ण ऑटो रॅली दरम्यानचा खर्च हा ऑटो चालक मालकाने उचललेला आहे. या ऑटो रॅलीची सुरुवात लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यापासून डॉक्टर वाडवे व किशोर कांबळे यांनी ऑटो रॅलीला झेंडा दाखवून सुरुवात केली. या दरम्यान संपूर्ण पुसद शहराचे भ्रमण करण्यात आले. यावेळी भीम टायगर सेनेतर्फे सर्व ऑटो चालकांचे पुष्पगुच्छ व गळ्यात हार घालून सत्कार करण्यात आला.